गणपती आणि दुर्वा. गणपतीला दुर्वा का वाहतात हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडलेला असतो. तर गणपतीला दुर्वा वाहण्यामागे काही पौराणिक, काही धार्मिक तर काही वैज्ञानिक कारणे आहेत. आज आपण गणपतीला दुर्वा वाहण्यामागील पौराणिक कारण काय आहे ते बघणार आहोत. तर फार वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. एक गाव होते. त्या गावात एक अनलासूर नावाचा राक्षस आला आणि या राक्षसाने त्या गावात हाहाकार माजवला. त्या गावातील लोकांना तो मारू लागला, खाऊ लागला, त्यांना त्रास देऊ लागला. त्याच्या त्रासाला गावातील लोक घाबरले आणि त्यांनी देवाकडे प्रार्थना सुरू केली. बऱ्याच देवांनी आणि ऋषीमुनींनी अनलासुराचा वध करण्याचा प्रयत्न केला, पण या राक्षसाचा वध करणे कोणालाही शक्य नव्हते. मग गावातील लोकांनी गणपतीची प्रार्थना केली आणि गणपतींना स्वतः पृथ्वीवर यावे लागले. गणपतींनी अनलासुराला गिळून टाकले. अनलासुराला गणपती बाप्पांनी गिळल्यानंतर त्याच्या मुखातील अग्नी जी होती त्या अग्नीमुळे गणपती बाप्पांच्या पोटात दाह होऊ लागला. हा दाह काही केल्या शांत होत नव्हता. हा दाह शांत करण्यासाठी ऋषीमुनींनी बरेच उपाय केले, मंत्र म्हटले, त्यांना बऱ्याच औषधी खाण्यासाठी दिल्या, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. नंतर काश्यप ऋषी स्वतः खाली आले. त्यांनी गणपतींना 21 दुर्वा खायला दिल्या. त्या खाल्ल्यानंतर गणपतींच्या पोटातला दाह शांत झाला. म्हणून गणपतीला दुर्वा वाहिल्या जातात.